आगामी स्थानिकच्या आधी सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरण आता चांगलंच तापू लागले. येथे पक्षप्रवेश आणि ऑफरनं जिल्हा ढवळून निघताना दिसत आहे. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसह शरद पवार यांची राष्ट्रवादीमधून आउटगोईंग सुरू आहे. आता काँग्रेसला देखील गळती लागण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या तथा जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्रीताई पाटील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. आगामी स्थानिकच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या अजित पवार यांच्या जिल्हा दौऱ्यात त्या हाती घड्याळ बांधतील अशा चर्चा सुरू आहेत. अशातच आता भाजपनं देखील त्यांना ऑफर दिल्याचं समोर आले. यामुळं एका बंडखोर नेत्यासाठी राष्ट्रवादी आणि भाजपनं पायघड्या घातल्याची चर्चा सध्या जिल्ह्यात जोर धरताना दिसत आहे. विधानसभेची निवडणूक लढवत बंडखोरी केल्याप्रकरणी काँग्रेसनं जयश्री पाटील यांच्यावर कारवाई केली होती. तेव्हापासून त्या पक्ष बदलणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पण मध्यंतरी त्यांनी सर्व विसरून विश्वजित कदम यांनी बोलवलेल्या काँग्रेसच्या बैठकीला हजेरी लावली होती. पण काँग्रेस जिल्हाध्यक्षानं आक्षेप घेतल्यानंतर आता त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलाय. तर त्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील असाही तर्क लावला जातोय. या दरम्यान जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार सुरेश खाडे यांनी एका जाहीर कार्यक्रमात त्यांना थेट भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली. सध्या याचीच जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. खाडे यांनी जयश्रीताईंना भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवारमध्ये मान सन्मान आहे, पण त्यांच्याच काँग्रेसमध्ये त्यांचा मान सन्मान नसल्याचा आरोप केला. यावेळी जयश्री पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडीही उपस्थित असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. याच कार्यक्रमात जयश्री यांच्या पाठपुराव्याला पक्षात नसतानाही यश मिळत असल्यानं कौतुक करण्यात आलं. हाच धागा पकडून आमदार खाडे यांनी जयश्रीताईंना भाजपात येण्याचं निमंत्रण दिलं. श्रीमती जयश्रीताई पाटील या जिल्ह्यातील मातब्बर नेते असलेल्या कैलासवासी मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी आहेत. राजकारणात प्रवेश केल्यापासून मदनभाऊंच्या विचारानेच त्यांची राजकीय वाटचाल सुरू आहे. त्यामुळं राज्यात शासन भाजपचे आणि किंवा अन्य कोणाचेही असो, जयश्रीताईंना मान सन्मान दिला जातोच, पण त्यांच्याच काँग्रेसमध्ये मात्र हा सन्मान त्यांना दिला गेला नाही. त्यामुळंच आम्ही जयश्रीताईंची प्रतीक्षा करतोय. त्या अभ्यासू आणि सुज्ञ नेत्या आहेत. आपल्या कार्यकर्त्यांचे भले कशात आहे याची पूर्ण जाणीव त्यांना आहे. त्यामुळं त्या आमच्या निमंत्रणाचा निश्चित विचार करतील असा दावाही आमदार खाडे यांनी केला. जयश्री पाटील सध्या काँग्रेसवर नाराज असून सांगली विधानसभेची निवडणूक त्यांनी विरोधात लढवली होती. त्यांनी काँग्रेसकडे मागणी करूनही त्यांना तिकीट देण्यात आलं नव्हतं. यामुळं त्यांनी बंडखोरी केली होती. त्यावरूनच काँग्रेसनं त्यांच्यावर कारवाई केली होती. याच कारवाईवरून त्यांच्यासह गटातील कार्यकर्ते नाराज झाले आहेत. तर काहीच दिवसापूर्वी त्यांनी भविष्यातील राजकीय वाटचाल निश्चित करण्यासाठी समर्थकांची बैठक आयोजित केली होती. यामध्ये जबाबदार कार्यकर्त्यांचा कल हा राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेस गटाकडे असल्याचं समोर आलं आहे. तर त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार जिल्हाध्यक्षांची भेट घेतली होती. यावरूनच त्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशा चर्चा सुरू आहेत. सध्या या चर्चांवर राजकीय खलबते सुरू असतानाच आमदार खाडे यांनी जाहीर कार्यक्रमात भाजपात येण्याचं निमंत्रण दिलं. त्यामुळं भविष्यात जयश्रीताई कोणती भूमिका घेणार याकडं जिल्ह्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले.